अरे लय मोठी बरं बाळदा, अ लय मोठी रे, बघ ना. नंबर आलाय बाकी, एक नंबर. आम्ही वाढतो सगळ्यांना थोडं थोडं यार. अरे यार shit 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 यार, मोठा मासा आहे रे, पण अडकलाय रे ते.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच धमाल असणार आहे, जबरदस्त असणार आहे. कारण रात्री आम्ही इथं माझ्या मागं पाहू शकता, इथं आम आम्ही सेटअप लावला होता पूर्ण दहा पंधरा रॉडचा आणि त्याच्यावरती जबरदस्त मासे पकडले, जबरदस्त मोठ्या साईजचे खडशी मासे पकडलेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्रायबर असाल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हे बघा मित्रांनो, तिकडे बाळूदादा ते गळाचा सेटअप लावायला लागलेत. आणि बघा आपला भात पण शिजत आलाय आता. आणि हे चिकन, हे चिकनला हळद मीठ लावून ठेवले, ते बनवायचं आपल्याला. सचिन काय करतोय रे?
पाणी
पाणी. हे बघा सेटअप आपला लावलेला आहे, अर्धा लावून झालाय, म्हणजे गळांचा जो आहे ना रॉडचा सेटअप टा लावून झालाय बघा. थांब ना मी आलो, थांब. हे बघा सेटअप म्हणजे अजून टाकायचं मित्रांनो, फक्त उभं करून ठेवलंय. आणि इकडे बाळूदादा टाकायला सुरुवात केली. पाणी अजून तरी खूप हालतंय, बघू जरा शांत झाल्यावरती कळल. आणि इथून इकडे ना आपल्याला बाटल्यांचं लावायचं, म्हणजे हँडलाईनचं लावायचं, लंबदोराचं. इकडे एक बा बाळूदादांना लावून ठेवलंय. चला आधी जोपर्यंत बाळूदादा सेटअप लावतोय तोपर्यंत आपण मस्तपैकी चिकन बिकन बनवून ठेवू.
इथं पण टाकाय का?
नाही रे खाली येते पाण्याचं. हे बघा थोडंसं पाणी टाक सचिन, थोडंसं टाक, थोडंसं पाणी.
बस का?
हा बस बस, थांब मी हलवतो. ओके मध्ये हे सगळं आमचा पसार आहे बघा, असंच टाकलंय अजून, कारण आम्हाला यायला उशीर झाला त्याच्यामुळं.
ए मागून सारखं बरं का, मी माग बघत नाही. ए टाकीत का तो म्हणजे सारखं असं इथून तिकडे उचलून. घुंगरू आहे, घुंगरू आहे पण एखादा घुंगरू नाही लावला, त्याला लावायचं नाही घुंगरू, त्याला पेटवून टाकता येईल. नवस घुंगरात ना
भारी आणलाय रे सचिन तू.
मामा.
हा सचिनचं आहे बघा कांदा कापायचं झालंय मस्त पैकी, मस्त भारी केला रे, एक नंबर. हे बघा आपलं चिकन पण शिजायला टाकलंय प आणि इकडे भात काढून ठेवलंय. बघू रे. हां तर आपलं लवकरच चिकन पण शिजेल मित्रांनो. आणि आपला पूर्ण सेटअप आता पूर्ण लावून झाला बघा, पूर्ण गळ लाव लाव लावलेत आपण. आता बघू आपल्याला काय मासे लागतायत का नाही, वाट बघूयात आता. आणि बघा इकडे आपण बाटल्या पण लावल्यात. आता वाजलेत, किती वाजले रे, पावणे अकरा वाजलेत. म्हणजे साडे दहा वाजता आपला सेटअप लावून झालाय. बघू आता किती वाजता आपल्याला मासा लागतोय. खूपच हवा चालू आहे. घे ना आणि पाणी भात थोडंसं खाऊ ना, आपला चिकन शिजत आहे तोपर्यंत. ते बाळ बघ कसं किती घे रे तू पण, लाजू नको, थोडंसं खाऊन घे म्हणजे मग टेन्शन नाही.
ए, घ्या घ्या घ्या.
एक नंबर.
डायरेक्ट ट्रॅकचा आवाज याला घुंगरू नाही माहितीये का?
हा ना, बघू इकडे सचिन. एक नंबर मित्रांनो, बघा पहिलाच मासा लागला आपल्याला.
लय बेकार आवाज आला.
काय रे
गेला इकडे गेला.
हा बघ, नाहीतर आई एकमेकात अडकेल बर का. <laughs> एक नंबर मित्रांनो, मासा लागलेला आहे आपल्याला.
क्लोज इकडे गेला जरा ट्रॅकचा आवाज येतो.
लय हे केलंय का रे? हा लय हे केलंय, लय वाढलंय का रे?
नाही नाही लय वाढलं, लय म्हणजे लय वाढले, पण आवाज येतो होता खर खर खर.
जवळ आला इकडे रे, का नाही जवळ आला वाटते.
अरे डायरेक्ट आवाज येतो ट्रॅकचा डायरेक्ट.
हा <laughs> हा
आणि मेन म्हणजे ना याला हे नाही ना घुंगरू नाही
हा ते नेमका ज्या घुंगरू नाही त्या सोडलेलं ना.
त्यात बोलले. हा त्याचा ट्रॅकचा आवाज आहे.
हम्म. ते ना मी फार पाण्याच्या जवळ होतो रे, हात धुत होतो ना, त्याच्यामुळे मला ऐकाय नाही आला अजिबात.
हा
पाण्याच्या आवाजानं अजिबात ऐकाय नाही आला. अजून तरी काय मासा दिसलेला नाही. हे बघ, ह्या ह्या याच्यावरून गेलाय. हा खडशीच वाटतं बरं का.
याला उचला याला उचले
हा हा त्याला गुतलं रे, त्याला गुतलं जसे. आणि मित्रांनो पहिल्यांदा लय दिवसातून माशानं दर्शन दिलेलं आहे.
त्याला अटकली.
हम्म?
हा ना आईला ते झाड आणायचं लागत होतं माहिती का, तिथं थोडासा पुढे जाऊन डायरेक्ट उचलला असता माहिती.
हा ना,
ते काढायची का ही कडी? हा
काढाय पाहिजे. काढी काढ काढ सचिन, ती शेडी काढ, शेडी काढते अशी खा, खाली कर, खाली कर. हा कर तशी खाली. हा थांब बरं का एक मिनिट. हा थांब बरं का जरा, हे घे घे आणि मग घे बरं का व्यवस्थित, व्यवस्थित घे म्हटलं. ए बॅटरी नको करू तिकडं, हा व्यवस्थित दिसत नाही मग. थांब बरं का, लय दमली नाही अजिबात एकदम हे बरं का.
येऊ का डायरेक्ट बाहेर?
बघ ना बघ ना, <laughs> एकच नंबर. अरे एक नंबर मासा लागलेला आहे बघा मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त.
थांब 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 सचिन सचिन थांब, दोन मिनिट. ते नको करू नये, करू नये ना.
<laughs> अरे एकच नंबर.
थांब जरा दोन मिनिट, दोन मिनिट थांब. याचं बघू दे काय सीन झालं. थांब जरा दोन मिनिट, याच्यात अडकलं. थांब जरा.
आणि मित्रांनो साडे दहा वाजता बघा मी तुम्हाला दाखवलेलं आणि साडे अकरा वाजलेत आता.
लय मजबूत बसलो होता रे. नाही नाही, थांब थांब थांब, सोड सोड.
एक तासानंतर आपल्याला पहिला मासा लागलेला आहे, एक तासानंतर ते ना.
असं कधीच हात नाही लावायचा. जर माशाने झटका मारला ना तर इकडचा गळ काचकन घुसल कुठे पण.
हा हा ना, हे बघा एकच नंबर मासा लागलेला आहे बघा मित्रांनो, एक नंबर. छोट्या साईजचा मासा आहे पण एवढी म्हणजे दोन दिवस मित्रांनो आपण ने बसतोय आणि आज मासा लागलाय. जे बघू <laughs> एकच नंबर.
काढलं का?
अरे नाद काय म्हण, पण ही खुशी एकच नंबर. <laughs> अरे एक नंबर एक नंबर. अरे फायनली पहिलं तर मासा लागलेले.
मजा आली आता तर.
<laughs> अरे यार एकच नंबर. चला पहिला मासा लागलेला आहे, बघूयात अजून काय लागतंय का. हे बघा कसा गुतलेला आहे. भाकर चपाती खालते ना रे बाळदा, चपाती चपातीवर लागलेले
हा चपाती. गाइस हम अभी भात ले रहे हैं.
चालतं ना. हे बघा चिकन कसं शिजलंय, एक नंबर झाले बघा. हम्म दिसतंय का? एक नंबर आलं हे बघा, एक नंबर. तर मी वाढतो सगळ्यांना थोडं थोडं. बस
हम्म
बस
बस रे, अरे बस
हा जेवण करून घेऊ. एक तर मासा लागलेले आपल्याला. कर सचिन
बस असं एक नंबर.
हम्म.
खरंच ना, नाही तर
खरं ना?
हा
चांगलं म्हणलं तर परत मग तुला बनवून देणार नाही, तुलाच बनवायला लागेल.
हां.
खाऊ का सचिन?
खाऊन बघ.
अरे किती खातो, बस कर आता, बस कर. हम्म अख्खा मटण ना खाला काय रे, पार क खपवून टाकला सगळं तिथं हे करते.
जब तक है जान, जब तक जान है तब तक.
चला जेवण तर झालंय आता आपलं, तर परत एकदा वाट बघूयात मासं लागायची.
काल का तू निघायला वरती मग तुमचा.
जेवता जेवता इथं एका समोरच्या एका रोडला कुठलं तरी वा वाजव घुंगरू वाजवलेलं. तर रात्रीचे आहे ना, रात्रीच्या वेळेला आपल्याला कळावं ना म्हणून बघा हे अशी घुंगरं लावलेत आपण समोर बघा, म्हणजे याचा आवाज आला ना की लगेच कळतंय आपल्याला कुठल्या रोडला मासा लागलाय तो. बॅटरी न लावता सुद्धा कळू शकतोय मासा लागलाय ते.
तेच वडलाय रे, तेच मग असंच बाळूदा तेच.
ए, वडली उठे उठ.
हा तेच वडले, तीच तीच वडले.
तीच वडली मग वडली.
छायला काय लकी काठी आहे बाळूदा, तीच वडले बरोबर.
कसा आवाज आला?
हा
लय खतरनाक वडीत आहे.
लय सणकण वडलेले रे. हा आईला हा हो लय लय धागा वाढला रे सणसण.
अरे हम्म
हा
हा मग.
सणसणामध्ये काय बोलायला नको.
का नाही बाळूदा?
लय लय मोठे हा,
आयुष्यभर मोठा असणार आहे बरं का मासा. हा लय सणकण वडला रे काय म्हण.
लय डायरेक्ट वारगच नेत होता असा.
हो
आता ही बाटली इकडे कोण टाकली? तो टाकली?
ती याला मासा बांधलाय, त्याला मासा बांधून ठेवलाय.
यो अरे हा नाही का.
तू पण वाढला रे लय जुवारात वाढला. आईला हा हा ना हा एक नंबर वाटला रे.
ड्रॅग साऊंड एक नंबर यायचा. ड्रॅग साऊंड लाईन बघ ना किती नेले.
हा मग तेच ना, कसले लय फास्ट वाढलेला एकदम.
लय रे लय. हा ना.
आणि मित्रांनो दुसरा कॅच हा, दुसऱ्यांदा परत एकदा वडले बघा, एक नंबर. बघू आपल्याला मासा निघतोय का हा बाहेर. डायरेक्ट आडवं आहे बरं लय पार एकदम. हा
हा ना.
खडशीच आहे रे तिकडं, पार कडेला गेले रे तिकडं.
मोठी आहे का?
हा पार कडेला गेले बरं तिकडं, एकदम पार कडेला गेले रे तिकडं त्या साईडला.
हम्म हम्म
कुठं चालले बघ ना ते तिकडं, किती लांब राहिला आपला ते.
हा ना.
इकडं किती लांब राहिला, इकडं किती लांब आले बघ ना.
ती मोठी आहे रे.
अरे मोठे बरं का बाळदा. हा मोठा मासे बरं का बाळदा, बरेच मोठी दिसते, लय मोठी दिसते.
हा ना.
हम्म
हम्म.
हे बघ मोठी आहे बरं का, एकदम मस्त मोठीच, एकदम मोठ्या साईजची. बॅटरी रे बॅटरी
हा.
हात कुठे येते रे. हम्म बघ आता बघ, नीट कर नीट कर नीट कर. आ <laughs> हा मग मोठी आहे मग तुम्हाला म्हटलं ना तुला. आ, एकच नंबर बघा, जबरदस्त आहे रे, एक नंबर आहे.
कुठे चांगलं बसलंय.
आ खूप बसला चांगला. एक मिनिट बघू द्या.
नाही निघाला असता,
थांब, हात नको लावू बरं का बाळा, तसं लय बेकार काम
हा हा बरं का.
निघाला असता, निघाला.
असतंय.
होय बघ हे हुक बघ कसा बसलाय बाळदा.
हा
हे डायरेक्ट असं वोटामध्ये बसलाय त्याच्या आडवा.
आडवं बसले ना.
<laughs> हे बघा सेटअप बघा कसं आहे त्याच्यावरती, हे बघा कसं अडकलंय बघा, एकच नंबर.
इकडून घे ना असं इकडून.
<laughs> मस्त रे, भारी एकदम. चांगला अडकलेला त्याच्या रे, चांगला अडकला ते.
हम्म. अरे मस्त येतं व्हिडिओ बघ ना कसे.
हे अं, ही साईज आहे चांगली, एक नंबर साईज आहे रे.
एक नंबर.
हा एक नंबर साईज आहे, <laughs> भारी पळवलेलं एक नंबर.
कसला ड्रॅग पळवलेला रे एकदम रे, टेन्शन नाही नाही का?
हम्म चांगला घुसलेला हा का नाही?
लय लय डेंजर घुसलाय रे.
आणि ते जाड आहे ना त्याचा होट तिथला कातडा नाही का एकदम.
ओके
एकच नंबर. <laughs> अरे वा वा वा, काय दिसते कसलं. हा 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 एकच नंबर, एक नंबर शिकार झाले बघा मित्रांनो. काय जबरदस्त मासा लागलेले. दुसरी कॅच ही आणि दुसरा आता मासा लागला बघा. दीड वाजलेत, जे आपल्याला साडे अकराला पहिला मासा लागलेला आणि आता दीड वाजलेत बघा. आणि मेन म्हणजे मगाशी ज्या रॉडला मासा लागलेला त्याच रॉडला आता पण मासा लागलाय.
घेऊन ये रॉड.
कोणती रॉड आहे बाळदा ही?
ती कुठली रॉड आहे काय माहित नाही.
फिशची काहीतरी गो फिश काहीतरी नाव आहे ना, गो fishing काहीतरी नाव आहे, गो fishing.
हा गो fishing गो fishing.
हे आठ फुटी रॉड आहे मित्रांनो, त्यालाच लागलेलं आहे बघा. एक नंबर बाळ होता घेऊन चालाय. आणि ना खूप मजा येते आज खरं तर, कारण आहे ना दोन दिवस मित्रांनो आपण बसत होतो, म्हणजे दोन का काल पण दोन दिवसापूर्वी पण बसलेलो, पण तेव्हा रात्रभर आम्हाला एक पण मासा लागला नाही, फक्त दोन कोळस लागलेले. तर बघा हा सेटअप परत आपण लावलेला आहे, म्हणजे काढून दोन दोन तासाने आपण परत चा चार जे आहे तो चेंज करतोय दोन तासाने, तर परत लावलेले. आणि बघूयात आता अजून लागतोय का मासा, वाट बघूयात. असे मासे लागले ना मग खूपच मजा येते, नाईट fishing ला तर खूप मजा येते. हा
झालं रे आण पटकन इकडं.
काय झालंय,
काय झालं आण बरं इकडं.
काय झालंय रे?
काय झालं हे
अरे गुतलाय रे, कसं काय कसं काय अडकला रे ते? आयुष्यपत आयुष्यपत आयुष्यपत
आता रे?
हट, फिरत नाही का ते?
काय झालं? नाही ना रे.
हा अरे यार सीट,
काय झालं रे ह्या साहेब?
काय माहित नाही रे. हा मोठा मासा आहे ना.
हो ना रे.
हट यार, अरे यार shit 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 यार, मोठा मासा आहे रे, पण अडकलाय रे ते.
ड्रॅग अटकलाय का?
हा रे कसं काय कडे अडकला ते? अरे रे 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 रे, बघ बघ बघ, अरे आरामात आरामात काढ, थांब.
याला अडकला, याला अडक. काढ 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 काढ
ए धर सचिन इकडे, सचिन ये इकडे, सचिन इकडे, सचिन इकडे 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 बघ.
काय करू?
अरे ते बघ कसं काय, बघ कसं काय अडकलंय बघ.
काढ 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 काढ. अरे काल तू घे ना, काय तू दे ना त्याच्या का बॅटरी.
धर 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 सचिन धर, हे पकड पकड,
हे बघ हिच्यात अडकलाय.
याच्यात घे ना.
हा बघ बरं.
हम्म
थांब
हम्म
बरं का. हा थोडक्यात असं नाही. थांब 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 जरा एक मिनिट.
हा हा
थांब हा थांब बरं का. थांब थांब डायरेक्ट घे ना आता, नाही जमणार का? काय झालं? थांब बरं.
थांब थांब
काय विषय
हा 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 पण मासा ओढतोय का?
सोड बरं,
गेला निघून.
सोड बरं, सोड सोड, अरे सोड.
अरे हाय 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 हाय, थांब ना, हे झालंय लोक निघाले. आयुष्यभर अरे कसला पळवतोय रे.
काय केवढा आहे हा?
हा काय आलंय?
हा लय मोठा मासा लागला रे.
हा आयुष्यभर कसला पळीत आहे रे?
हा ना, हा ना.
हा थोडं हे कर, ढिला कर, ढिला हे कर, पॅक पॅक कर, पॅक.
ए नाही रे, नाही रे,
लेडीज पळवलं ना?
लय म्हणजे ना तो ट्रेक धागा अडकला तेव्हा बघितला असं ना, डायरेक्ट उडीत होता मला.
हा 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 ना,
हा
वर पण अडकलाय का काय बघ.
काय रोग आहे का काय? नाही नाही,
थांब थांब, दम होते नाही तर बाळदा नाही रे.
हा ना,
एकदम मोठी खडशी लागली बघा. अरे लय मोठी बरं बाळदा. हा लय मोठी रे, बघ ना.
थांबणार आहे बरं का. नाही अडकली असणार आहे बरं का चांगली, कारण एवढं अडकलं होतं ते तरी हे झालं नाही ना.
हा हा निघाले नाही आपल्याला ना.
हम्म. येऊ का?
हळू हा हळू हळू हळू. हा नाद. <laughs> आयुष्यपदी लय मोठी रे. हा हा
अरे त्याच्यात अडकला होता दादा, काय सांगायचे, अडकला होता किती जोरात
इथं
हा
होत
अडकलं, इथं
ना.
असेल बघ,
अडकलं.
अरे रा रा रा.
किती जोरात हाताला झटका देतो होतो बघ.
कसली आहे बघा. आई शपथ. जबरदस्त आहे वाटतं ही. त्यांच्या त्या दोन्हीपेक्षा मोठी आहे बरं काही.
हा.
नाद बघ आता उचलून दाखव, आता कळल केवढी आहे ती.
एवढा एवढा अख्खा.
आहा हा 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 बघा कसली आहे जबरदस्त. अरा रा रा रा, एकच नंबर. हात गळा शिकार झाली हा, एक नंबर. हातामध्ये खाली समजत नाही रे केवढी, हातामध्ये घेतले कळत आहे डायरेक्ट ना. जबरदस्त रे, एक नंबर. गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा सकाळ झाले आणि आम्ही सचिन आणि अजून इथं झोपले. तर इकडं अजून आपला पसारा सगळा तसंच पडलेलं आहे. हे बघा आपला अजून सेटअप काढलेला नाही. आता सकाळचे सव्वा सात वाजले. तर तर चला आता फटाफट काढून घेऊयात सेटअप आणि तुम्हाला दाखवतो आपली जे रात्री शिकार झाली ती.
आपण ना इकडं बांधून ठेवले रात्री, म्हणजे जिवंत राहायसाठी दोन मासे बांधून ठेवलेत आणि एक डायरेक्ट सकाळी लागलेला ना तो आपण पिशवीमध्ये ठेवलाय. तर हे बघा ठेवलेलं आहे बघा कसं. आणि एक आहे ना हा थोडा बाहेर वड रे, हा हा मासा बाहेर वड थोडं. हे बघा हा सगळ्यात पहिल्यांदा लागलेला आहे बरं का हा. हा बस बस बस, सोड सोड सोड, सिंगल लाईनला येतो डायरेक्ट. आणि हा बघा हा, आणि अजून एक आहे तो दाखवतो मी तुम्हाला थोड्या वेळाने. तो आपण डायरेक्ट पिशवीमध्ये ठेवला होता. चला आता हा सेटअप काढून घेऊयात मित्रांनो. एक नंबर शिकार झाली रात्री जबरदस्त. हे बघा मित्रांनो कसली शिकार झाली रात्री जबरदस्त. <laughs> एक नंबर बघा कसे साईज वगैरे बघा कसे साईज. तर फायनली मित्रांनो आता वेळ झाली आहे घरी जाण्याची आणि खूपच धमाल झाली मित्रांनो रात्री, जबरदस्त शिकार झाली. आणि बघा आता सगळे सा सावर सावर केले, बाळूदादा पण निघालाय. आणि हे बघा हे सचिन वगैरे सगळं भरून ठेवलंय. तर आपण इथं सेटअप लावलेला रात्री. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.